कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे नवीन पोलीस निरीक्षक रामकृष्ण महादू कुंभार यांनी पदभार स्वीकारताच शहरात कायदा सुव्यवस्थेच्या मजबूत अंमलबजावणीला सुरुवात केली आहे. पदभार घेतल्यानंतर अवघ्या काही दिवसात त्यांनी अवैध व्यवसाय, बेशिस्त वाहनधारक आणि वाहतूक नियमभंग करणाऱ्यांवर धडक कारवाई करत शिस्त लावण्याचा निर्धार प्रत्यक्ष कृतीतून करून दाखवला. गुरुवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अचानक राबवलेल्या नाकाबंदी मोहिमेमध्ये त्यांनी स्वतः मैदानात उतरून विनापरवाना, विना number plate, fancy number plate, triple seat, कर्णकर्कश हॉर्न आणि क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी वाहून नेणे यांसारख्या गुन्ह्यांवर 51 प्रकरणांमधून तब्बल 25,500 रुपये दंड वसुली केली आहे. सदरच्या या नाकाबंदी कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, संजय पवार, पोलीस सब इन्स्पेक्टर रोठे आणि इतर सर्व कर्मचाऱ्यांनी मोहिमेत सहभाग घेतला होता. पोलीस निरीक्षक कुंभार यांची कार्यपद्धती शिस्तप्रिय असून त्यांनी यापूर्वी शिर्डी पोलीस ठाण्यातही उल्लेखनीय कारभार केला. कोपरगाव शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या वाहतूक बेशिस्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांची ही धडाडीची कार्यशैली स्थानिक नागरिकांमध्ये कौतुकास्पद ठरत आहे. नियम पाळा नाहीतर कारवाईला सामोरं जा, असा स्पष्ट संदेश पोलीस निरीक्षक कुंभार यांनी या मोहिमेद्वारे शहरवासियांना दिला आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.